नमस्कार मित्रांनो, मी Kavi Ganesh Tupe GT INFO चॅनलच्या माध्यमातून मी आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, माझ्या कॉलेज जीवनातील एक स्वरचित कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. ही कविता कोणत्याही व्यक्तीच्या भावना दुखावणे हा माझा हेतू नाही. तर थेट आपण कवितेला सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे मानलं. मानलं मी सुंदर नाही, मानलं मी सुंदर नाही, पण माझ्या छातीने धडधडणारं हृदय हे तुझं आहे. अगं तुझ्या सौंदर्यावर नाही, अगं तुझ्या सौंदर्यावर नाही, तुझ्यावर प्रेम करणारा मी एकटाच आहे. तुझ्यावर प्रेम करणारा मी एकटाच आहे. म्हटलं तुझ्यावर प्रेम करणारे लाखो असतील, म्हटलं तुझ्यावर प्रेम करणारे लाखो असतील, पण तुझ्यावर मी फक्त तुझ्यावर प्रेम करणारा मीच आहे. मानलं तू माझी कधीच होऊ शकत नाही. मी स्वतः मानलं तू माझी केव्हाच होऊ शकत नाही, पण हे मानून घे, तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारा मी एकटाच आहे. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणारा मी एकटाच आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, या प्रेमाच्या शेकोटीजवळील तुम्हाला कविता कशी वाटली? कविता जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कविता पाहण्यासाठी प्रेस करा घंटीचं बटन. आज घेतो निरोप, पुन्हा एकदा धन्यवाद.